आता स्वप्नील भाऊने तुम्हाला सगळा इतिहास सांगितला. मी तुम्हाला अगदी स्पष्ट सांगतो की आता आपल्याला इतिहासात डोकावून पाहायचं नाही. इतिहास आपल्याला विसरता कामा नये. इतिहास जो विसरतो तो भविष्य घडू शकत नाही. पण इतिहासात काय झालं, आपल्यावर काय अन्याय केला किंवा आपल्याला कसं दाबलं गेलं याच्यावर चर्चा नाही करायची. आता आपल्याला काय करायचंय, काहीतरी नवीन धोरण समोर ठेवायचंय. आपल्या विरोधात कोणी काय करते त्याच्यावर चर्चा करायला आपल्याला इंटरेस्ट नाही. आपल्याला स्वातंत्र्याच्या ऐंशी वर्षानंतरही तुमच्या माझ्या बांधवाचा, आदिवासी कष्टकरी, कातकरी असेल, कोळी असेल, वारली असेल किंवा ओबीसी मधले कुणबी आगरी समाज असेल, बौद्ध समाज असेल किंवा इतर मुस्लिम समाज असेल, कोणीही जो गरीब दुबळा कष्टकरी त्याची अवस्था काय आहे हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आज ही जव्हार मोखाड्यातल्या माझ्या कष्टकरी आदिवासी बांधवाला जगायला कुठे जायला लागते विजय? अंबाडे, बरोबर आहे, भट्टीवर जायला लागते. मग आपण यशस्वी आहोत की पराभूत आहोत? तर आपण पराभूत आहोत. जर मी स्वतःला कार्यकर्ता सांगत असेल तर मी पराभूत आहे. का? तर माझा बांधव आज पण जगायला उघड्यावर, तिथं माझी बाई माझी बहीण झोपते, उघड्यावर आंघोळ करते, माझा भाऊ माझ्या छोट्या छोट्या पोरांना घेऊन तिथे उघड्यावर संसार थाटतो, पहाटे उठून विटा थापतो. ही गोष्ट दुर्दैवी आहे की नाही? त्याचबरोबर आपली जी तरुण पोरं आहेत, जी काही काही पोरं शिकली, बोटावर मोजण्या इतकी का असेल पण शिक्षण घेतला पोरांनी, पण त्या पोरांनी बी ए एम ए करून पण त्यांना रोजगार हमीसारखं किंवा एखाद्या बांधकाम साईटवर कामाला जायला लागतं. हा आपला पराभव आहे. आपण या संघटनेची स्थापना करताना हा आपला पराभव मान्य करून संघटनेची स्थापना केली. आपल्या डोक्यात हवा नाही की आपण फार मोठे नेते, आपल्याला नेता बनायचा हौस नाही. नेता बनायची हौस असती तर मी एखादा पक्ष निवडला असता, जे स्वप्नील भाऊंनी सांगितलं. मला नेता बनायचं नाही, मला तुमच्यातला एक कार्यकर्ता म्हणून राहायचं. तुम्ही सगळे ज्या तालुक्यातून येता त्या तालुक्याची अवस्था गेल्या अनेक वर्ष बिकट आहे. या तालुक्यातून मुंबईला पण पाणी जाते ना, डॅम मधून जाते की नाही? या तालुक्याचा पाणी जर मुंबईला जाते पण तरीही माझ्या इथल्या बांधवाचा घसा कोरडा आहे. इथे आपल्या टंचाई आहे की नाही? मोखाडा जिल्हा जरी ठाणे जिल्ह्यात पूर्वी होता, आता पालघर जिल्ह्यात असला तरी आज ही आरोग्यासाठी आपल्याला नाशिकला जायला लागते. ही गोष्ट खरी आहे की नाही? आठवड्यातून एकदा तरी पेपरला मोखाड्याच्या आरोग्य व्यवस्थेच्या दुरावस्थेची बातमी येते. गरोदर मातेला झोळीत नेण्यात आलं, गरोदर मातेचा डिलिव्हरी दरम्यान मृत्यू झाला, कोणाचं बाळ गेलं, बरोबर आहे की नाही? कुपोषणाचं नाव घेतलं पहिलं नाव कुठलं येतं? गणेश भाऊ असेल, रामा भाऊ असेल, आम्ही आंदोलन केलं, गुन्हे दाखल झाले, अजूनही आम्ही तारखांना जातो. सागर वाघचं कळमवाडीचं प्रकरण आठवतं तुम्हाला? मंत्र्यांना अडवलेलं आपण. पण त्यानंतर ही परिस्थितीच आहे ना हो. आकडे बदलतात, गव्हर्नमेंटचे अधिकारी आकडे गोल गोल करून दाखवतात, कमी दाखवा आकडे, जास्त दाखवू नका, कुपोषण कमी झालंय, कुपोषण कमी झालंय. पण प्रत्यक्षात तुम्हाला कुपोषण कमी दिसतंय का? बेरोजगारी कमी दिसते का? दारिद्र्य कमी दिसतंय का? सगळं तसंच आहे. मोखाडा जव्हार या तालुक्याला चांगले डोंगर लाभले, चांगलं निसर्ग लाभलंय, एक डॅम आहे. मग इथे पर्यटनाची व्यवस्था केली का? इथल्या पर्यटनावर गव्हर्नमेंटने काम केलंय का? नाही केलं. दुर्गम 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 म्हणून आम्हाला कायम हिनवण्यात आलं, पण आमच्यासाठी काही केलं नाही. जव्हार तालुक्याला छत्रपती शिवाजी महाराजांची पावलं लागली. आपल्या सगळ्यांचे ते आराध्य दैवत आहेत. त्या जव्हारचा काय विकास झाला हो? आजही यशवंत राजा मुकडे यांचा राजवाडा तिथे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, पण तिथला आदिवासी बांधव आजही हलाखीतच आहे ना. मग ही परिस्थिती बदलायची की नाही आपण? माझं स्पष्ट म्हणणं आहे, आता आपण भूमिका घ्यायची. आपल्याला ही संघटना याच्यासाठी बळकट करायची आहे की प्रत्येक गरीब कष्टकऱ्याच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. आपला प्रत्येक पोरगा शाळेत गेला पाहिजे. एवढ्या दिवस आपल्याला कोणी ते सांगितलं नाही. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जरी पोरं आपली आज बी एम ए होऊन कंस्ट्रक्शन साईटवर काम करत असतील, पण तरी ते शिकले, त्यांचं भविष्य आपल्याला उद्या उज्ज्वल करता येईल. त्याच्यासाठी आपल्याला लढता येईल, पण ते शिकले पाहिजे. आज आपली पोरं वीट भट्टीवर जातात, आपले लोक वीट भट्टीवर जातात आणि पोरं परत शाळेच्या प्रवाहातून दूर जातात. प्रत्येक गरीब आदिवासी, कातकरी, वारली, कोळी, जो पण आपला कष्टकरी बांधव आहे त्याचा पोरगं पहिला शाळेत गेलं पाहिजे. त्या शाळा आपल्याला वट्टीवर आणायला लागतील. जिथे शिक्षक कमी आहेत शाळा बंद करायला लागतील, शाळा आपल्याला चालू करायला लागतील. आपल्या प्रत्येक माणसाला, गरीबाला या शासकीय आरोग्य व्यवस्थेमध्ये चांगली आरोग्य सेवा मिळाली पाहिजे. आपला अधिकार येतो. तिथे गेलो डॉक्टर बोला डॉक्टर नाही चालणार नाही. आपल्या प्रत्येक पीएचसी मध्ये आपल्या सगळ्यांचं लक्ष पाहिजे का पीएचसी मध्ये डॉक्टर आहेत की नाही, पीएचसी मध्ये पदं भरलेत की नाही, पीएचसी मध्ये अँब्युलन्स आहे की नाही, अँब्युलन्स असेल तर ड्रायव्हर आहे की नाही, तिथे स्वच्छतागृह आहे की नाही, तिथे ऑपरेशन थिएटर आहे की नाही. ज्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला नियमाप्रमाणे मिळाल्या पाहिजेत त्यासाठी आपल्याला लढायचं आहे. आपले शेतकरी, तुम्हाला माहित आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीमधून पालघर, डहाणू, तलासरी आणि विक्रमगड या तालुक्यांची कर्जमाफी केली आहे, तुम्हाला माहित आहे का? मोखाडा, जव्हार या तालुक्याची कर्जमाफी केली नाही. कर्ज वसुली चालू आहे अजून, बरोबर? नोटीस येतात ना, चालू आहे की नाही? म्हणजे आज एवढ्या वाईट अवस्थेत दुष्काळ असेल किंवा अवकाळी पाऊस असेल, यात आपला शेतकरी हातबल झाल्यानंतरही आपली कर्जमाफी केली नाही. तुमच्यापैकी कोणी कर्ज घेतलंय का? लोकांना माहिती काढा, सोसायटीवरचे कर्ज घेतात ते आहेत ना, त्यांची कर्जमाफी झाली नाही, आदेश काढला नाही. एकीकडे आपल्याला सांगतात की दुर्गम भागाचा आम्हाला विकास करायचा आहे, आदिवासींच्या विकासासाठी पालघर जिल्ह्याची निर्मिती केली, पण पालघर जिल्हा निर्माण झाल्यावर तुला आपला तुमचा काय फायदा झाला का? आगीतून फुपाट्यात, पहिला ठाण्याला जायला लागायचं, आता पालघरला. सारखंच आहे का नाही? काय फरक पडला? जव्हारला मुख्यालयाचा दर्जा वावर मागणीच्या कांडानंतर दिलेला, वावर मागणीचं जे घटना घडली तेव्हा जव्हारला मुख्यालयाचा दर्जा दिला आणि तिथे जवळपास सात प्रमुख कार्यालय स्थापन केली. अप्पर जिल्हा अधिकारी बसायला लागले, सगळे ऑफिसेस तिथे जव्हारला आले. म्हणजे जव्हारला एक प्रकारे नवीन जिल्ह्याचा दर्जा मिळाला, बरोबर ना? ठाणे जिल्हा असताना की बाबा ठाण्याला जायची वेळ नाही आली पाहिजे, जव्हारला सगळं मिळालं पाहिजे. पालघर जिल्हा झाल्यानंतर जव्हारचं ते महत्व संपलं. आज जव्हारला कुठला अधिकारी बसतो का? सगळा शुकशुकाट आहे. फक्त मला वाटतं तो तहसीलदार आणि तो बीडीओ बसत असेल आणि बाकीचे ते पीडब्ल्यूडी वाले सगळी लूटमार्ग आहे, बाकी जव्हारमध्ये काही राहिलं नाही. <clears throat> ही परिस्थिती बदलावी लागेल की नाही आपल्याला?
आपल्या अधिकाराचं आपल्याला घ्यायचंय. आता भूमिपुत्र का, तर आपल्याला जाती भेदामध्ये बांधून ठेवतात लोक. कुणबी वेगळा, आगरी वेगळा, आदिवासी वेगळा, परत आदिवासीमध्ये वारली वेगळा, कातकरी वेगळा, कोळी वेगळा, म ठाकूर वेगळा, क ठाकूर वेगळा. असं आपण भांडलो की आपण एक होणार नाही. हे बरोबर आहे ना? लढाई होईल का आपली? मग बाबा चला, कातकऱ्याचा प्रश्न कातकरीच एकत्र येतील. मग कातकरी किती आले? पंचवीस पन्नास आले, काय फरक नाही पडत. कुणब्यांचा प्रश्न आहे, वारल्यांचा प्रश्न ना, वारलीच एकत्र येतील. क ठाकूर वेगळा, म ठाकूर वेगळे, कोळी वेगळे, महादेव कोळी, मल्हार कोळी. मग आपल्याला काय केले? विभागले गेले. पण आपण कोण आहेत? आपण इथल्या मातीचे पुत्र आहेत की नाही? आपण बाहेरून आलोय का? आपण भूमिपुत्र आहेत. मग माझं म्हणणं आहे की आपण भूमिपुत्र म्हणून एक होऊ. आपण मैत्री करताना जात विचारतो का? बाबा तू जर मी वारली, तू वारली अशी तरच मी मैत्री करेन ना. तू कातकरी, मी कातकरी, आपण दोघ कातकरी तरच मैत्री करू, असं करतो का आपण? मैत्री करताना आपण विचारते जात. आपण माणूस म्हणून एक आहोत की नाही? आपलं रक्त एक आहे. रक्तदान करताना, ब्लड डोनेट करताना तुम्हाला पेशंट ऍडमिट झाल्यावर रक्त लागतो, तेव्हा असं बोलते बाबा तू कातकरी ना, मग कातकरीचाच रक्त लागेल हा, कोळी आहे ना कोळ्याचाच रक्त लागेल, असं होते का? मुसलमान आहे मुसलमानचाच रक्त लागेल, होते का असं? रक्तगट वेगळा असतो. म्हणजे जर देवाला जाती बनवायची असते, देवाने काय केलं असतं? रक्तच वेगळे केले असते, त्या जातीची माणसं प्रोडक्शन करून पाठवलं असतं. आपल्याला या राजकीय स्वार्थासाठी जाती धर्मामध्ये विभागले गेले. आपल्याकडे जो सगळ्यात दुर्बल आहे, सगळ्यात दुर्लक्षित आहे, सगळ्यात खालच्या थराला राहून प्रशासनाने ज्याला दुर्लक्षित ठेवलं, शासनाने ज्याला दुर्लक्षित ठेवलं, तो कातकरी समाज आहे. हे बरोबर आहे का? सगळ्यात वाईट अवस्था कातकरी समाजाची. म्हणून आपल्या अजेंड्यावर सगळ्यात पहिला जो समाजाचा आपल्याला प्रश्न सोडवायचे किंवा ज्याच्यासाठी आपल्याला ताकदीने उभं राहायचंय तो कातकरी समाज आहे. पण त्या व्यतिरिक्त ज्या ज्या समाजाचे प्रश्न आहेत, वारली समाजाचे, कोळी समाजाचे, इतर म ठाकूर, क ठाकूर, महादेव कोळी, जेवढ्या जेवढ्या आपल्या जाती धर्माच्या आपण त्या जातीच्या भिंतीचं आपण त्या भिंती पाडायच्या आहेत आणि आपल्याला एकत्र यायचं की आम्ही भूमिपुत्र आहेत, आम्ही इथल्या मातीचे सुपुत्र आहेत. ठाणे पालघर जिल्हा आमचा एकत्र होता तेव्हा आम्ही इथले सुपुत्र आहेत आणि आम्हाला आमच्या हक्काचं मिळालं पाहिजे. आमच्या हक्काचं आम्ही तुम्हाला हिसकावून देणार नाही. पालघरमध्ये एवढ्या मोठ्या विकासाच्या गोष्टी आता केल्या जातात, एअरपोर्ट येतंय, बंदर येतंय, आपल्या रोजगाराच्या हमीचं कोण बोललंय का काय? रोजगार हमीवर चिकार गोष्टी झाल्या, चिकार आंदोलन झाली, चिकार लोकांनी पत्रव्यवहार केला. माझं मत वेगळं आहे. रोजगार हमीमध्ये आपण काय मागतो? बांध बंदिस्ती, त्या वृक्षारोपण करा, मजगी बांधा, बरोबर, तळे काढा. माझं म्हणणं आहे पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा रोजगार हमी आली तेव्हा शिक्षणाचा दर्जा, शिक्षणाचा पर्सेंटेज कमी होते. तेव्हा शंभरातली दहा लोक शिकलेली होती, बरोबर आहे, नव्वद लोक ही अशिक्षित होती, त्यामुळे त्यांना फावडा घेऊन तिथे जायलाच लागत होतं. पण दोन हजार सव्वीस मध्ये आता आपले शिक्षणाचा दर्जा झालाय ऐंशी टक्के, शहाऐंशी टक्केच्या पुढे, म्हणजे शंभरातली शहाऐंशी लोक शिकले. मग आता शिकलेल्या पोरांनी पण तेच काम करायचं का? आपलं म्हणणं आहे रोजगार हमीमध्ये बदल करा, रोजगार हमीचं स्वरूप बदला. ज्या पोरांनी शिक्षण घेतलंय त्यांच्या शिक्षणाच्या क्षमतेप्रमाणे त्यांना रोजगार द्या. समजा एखाद्या पोरांनी कॉम्प्युटर केलं ना, मग त्यांनी रोजगार हमीतून त्याला कॉम्प्युटरचं काम करून द्या.
ज्या पोरांनी एखादा चांगलं कौशल्य घेतलंय, आता काही पोरांनी मेकॅनिकचा कोर्स केलाय, त्याला गॅरेज टाकायला रोजगार हमीतून पैसे द्या, बरोबर आहे. एखाद्या पोराला सायबर कॅफेचं नॉलेज आहे, इंटरनेटचं नॉलेज आहे, त्याला रोजगार हमीतून सायबर कॅफे टाकून द्या. एखाद्या पोराला कुठल्या वारली पेंटिंगचं त्याला कौशल्य आहे, चांगली वारली पेंटिंग करतो, रोजगार हमी म्हणून त्याला वारली पेंटिंगचं काम द्या, बरोबर आहे का? आपल्या पोरांनी जे जे शिक्षण घेतलंय किंवा जे जे कौशल्य त्यांच्यामध्ये त्यांना त्या पद्धतीचा रोजगार निर्मिती करून शासनाने दिली पाहिजे. नुसती आपली ये रे माझ्या मागल्या तेच तेच शेल, तेच तेच कॉपी पेस्ट, मजगी करा, रस्ते बनवा, वृक्षारोपण करा, बांध बंदिस्ती करा, चर खोदा, या पलीकडे आपण जातो का? तेच कामं आम्ही करायची का? म्हणजे आदिवासींनी आयुष्यभर फक्त फावडा आणि कुदळ हातात घेऊन मातीतच राबायचं का? चांगलं जीवन जगायचं नाही का? त्यामुळं आपण सगळ्यांनी आता भूमिका घेतली पाहिजे की आमचं प्रत्येकाचं पोर शाळेत जाईल. आम्ही पहिला आपली पहिली भूमिका पाहिजे की आपण आपली ही पिढी शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडू द्यायची नाही. जर आपली ही पिढी शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडली तर पुढे पन्नास वर्ष आपला विकास होणार नाही, लक्षात ठेवा. आपण अट्टहास धरायचा की तुम्ही जेवढे आता जे काही कार्यकर्ते आहेत, आपल्याला बघा ताकद नुसती मोठी ताकद नको, आपल्याला कुठल्या कोणाला फोडायचं नाही, कोणाला तोडायचं नाही, कोणाकडे जाऊ नका. कोण कुठल्या पक्ष संघटनेत काम करत असेल त्याला हात जोडा, तुझं काम कर. आपण कमी संख्येने राहा, आपण कमी संख्येने चांगलं काम करा. आठवड्यातून दोनच दिवस काम करा, रोज उठून काम करू नका संघटनेचं, तुमचं तुम्ही कुटुंबाचं पण बघा, पण दोन दिवस प्रामाणिकपणे काम करा. काय करा की दोन दिवसात मी माझ्या आजूबाजूला कोण शाळेपासून वंचित आहे का त्याला शाळेत दाखल करणारच. कोणाला आरोग्याची गरज आहे त्याला पीएचसी नेऊन जाणार, त्याला मदत करणार मी. त्यासाठी काय करायचं ते आपण करू. जे पीएचसी उपलब्ध वस्तू नाही त्यासाठी मी पाठपुरावा करणार. जो माझा शेतकरी बांधव आहे त्याला पीक कर्ज मिळत नाही, ज्याला खताचा तुटवडा आहे किंवा त्याचा इतर काही प्रश्न आहे त्यासाठी मी प्रयत्न करणार. शाळेत जाण्यासाठी काय ऍडमिशनला प्रॉब्लेम आहे, दाखल्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी मी प्रयत्न करणार. दोन दिवस काम करा पण प्रामाणिकपणे. सहा दिवस तुम्ही तुमचं काम करा. आपण रोज उठून तुम्ही संघटनेसाठी राबायचा आणि मग नंतर तुम्हालाच कंटाळा येईल, आईला म्हणू दे ती काम, बरोबर ना? तसा करू नका. पण जे दोन दिवस द्याल ते प्रामाणिकपणे द्या, जीव तोडून द्या. आपल्या प्रत्येकाचा पहिला अजेंडा लक्षात ठेवा, आदिवासींचा गरिबांची पोरं शाळेच्या प्रवाहात समाविष्ट झालीच पाहिजे. आपल्या पोरांना शिक्षणाचं महत्व आपण पटवून देऊ. आता शाळा शिक्षण हे आपलं पहिलं टार्गेट ठेवा, कारण शिकल्याशिवाय आपली प्रगती होणार नाही. आपल्याला शिक्षणापासून दूर ठेवलं गेलं आणि मग आपल्याला उद्ध्वस्त करून पुन्हा आपल्याला मजुरीवर ठेवलं गेलं. कारण आपल्याकडे बघताना लोक फक्त मजूर म्हणून बघतात. आदिवासी कोण? मजूर. आदिवासी कोण? मजूर, बरोबर ना? आपल्याला बदलायचं चित्र. भविष्यामध्ये या जिल्ह्यामध्ये नोकरी करणारे अधिकारी आपले पाहिजेत, पोलीस आपले पाहिजेत, या जिल्ह्यातला बीडीओ आपला पाहिजे, तहसीलदार आपला पाहिजे. अशा पद्धतीचा विचार जर आपण आता पेरला तर तो काही वर्षांनी आपल्याला अंमलात आणेल. त्यामुळे प्रत्येकाने आज प्रतिज्ञा करा की माझ्या गावातला, बाजूचा, आजूचा, परिसरातला प्रत्येक मुलगा शाळेत गेला पाहिजे. तुमच्याकडे शिक्षणापासून वंचित असलेला एकही मुलगा दिसणे म्हणजे तुमचा माझा पराभव आहे.
कधीच मनात आणू नका का मला दिसेल तिथं पहिलं काम शाळेत. वेड बिगार मजूर सोडून पाटलावर केस करण्याच्या भानगडी जास्त पडण्यापेक्षा जास्त ताकद आपण त्या पोरांना शाळेत टाकण्यात लावू. बरोबर आहे? समजा तुम्हाला वाटलं की एकदमच पन्नास कुटुंब तीस कुटुंब स्थलांतरित होतात, त्या तीस कुटुंबांना विनंती करायची की बाबा तुमची तीस पोरं इथं ठेवा. तुम्ही मला सांगा भाऊ, हे तीस पोरं आपल्याला ठेवायची शाळेत, ही जर भट्टीवर गेली तर यांना शाळा मिळणार नाही. सरकारने शिक्षणाचा हक्क आणला आणि भोंगा शाळा बंद केल्या तर शिक्षणाचा हक्क काढून घेतला, बरोबर ना? पूर्वी भोंगा शाळा वीट भट्टी पोरं शिकायची. तुम्ही त्या पोरांना गावात व्यवस्था करा, एखाद्या जागा बघा, एखादी शाळा बघा, एखादं समाजगृह बघा किंवा एखाद्या कुडांचं बनवा, त्या तीस पोरांच्या धान्याची व्यवस्था आपण करू. का बाबांनो त्या पोरांना ठेवा, आम्ही गावातले लक्ष देऊ, तेही शाळेत जायचं. कळलं तुम्हाला? एकदा ती भट्टीवर गेली का मग आरोग्य, शिक्षण सगळेच प्रश्न निर्माण होतात. आपल्याला संघटना वाढवून राजकारण करायचं नाही, आपल्याला संघटना वाढवून कोणाकडनं पैसे लुबाडायचे नाही, पक्षाकडनं पैसे लुबाडायचे नाही. आपल्याला देवाने भरपूर दिले, आपल्याला संघटना वाढवून लोकांचं भलं करायचं. आदिवासींची पुढची पिढी, कष्टकऱ्यांची पुढची पिढी, भूमिपुत्रांची पुढची पिढी यांचं भविष्य उज्ज्वल करायचं. ऐंशी वर्ष आम्ही अंधारात राहिलो. ऐंशी वर्ष फक्त आम्हाला विकासाच्या थापा गप्पाच ऐकायला भेटल्या, परिवर्तनाच्या थापा गप्पा ऐकायला भेटल्या. कृती बघितली का? पन्नास वर्षापूर्वीचा जवाहर मोखाड्याचा आदिवासी बांधव काढा आणि आताचा काढा, काय फरक पडलाय? फक्त ठेकेदार मोठे झालेत, नेते मोठे झालेत, बरोबर ना? बोटावर मोजण्या इतकी लोक मोठे झालेत, पण माझा गरीब कष्टकरी बांधव आजही खितपत आहे. कुपोषण आज पण आहे, वावर बांधणीमध्ये आज पण कुपोषित बालक सापडेल. चॅलेंज आहे माझं, नाही सापडला तर मी राजीनामा देऊन टाकेल पदाचा. काय बदल केला तुम्ही? कोट्यवधीच्या फक्त घोषणांच्या घोषणा केल्या. आज आमच्या साठ बायका ज्या जुने कपडे धुवायचं काम वीस वर्षापासून आश्रमशाळेत करतात, त्यांना तुम्ही सहज काढून टाकता. किती पगार त्यांना? सहाशे रुपये दिवस. बिचारे वीस वीस वर्ष काम करतात. म्हणजे अशा पद्धतीची ही व्यवस्था बदलण्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल. पटते का तुम्हाला माझं? आपल्याला ही ताकद उभी करून ना देणग्या गोळा करायच्या, ना पैसे गोळा करायचे, ना अधिकाऱ्यांना त्रास द्यायचा, ना राजकारण्यांकडे पैसे घ्यायचे. आपल्या आपल्या आपली भाकरी खाऊन लोकांसाठी काम करायचंय. आम्ही तुमच्या तुम्हाला भेटायला येताना आमच्या भाकरी बरोबर घेऊन येतो. मनीष भाऊला यांना, सुनीलला यायला माहिती आहे, विजय भाऊला, रामा भाऊला माहिती आहे. रामा भाऊ आग्रह करतो, भाऊ काहीतरी खा, मी भाकरी आपल्या डब्यात आहे, तरी रामा भाऊ आम्हाला वडापाव तरी खावतो, बरोबर रामा भाऊ? पण तसंच तुम्ही पद्धत ठेवा की आपली भाकर खाऊन आपल्या समाजाचा उद्धार करायचा आपल्याला. तुम्ही प्रत्येक जण कार्यकर्ते आहात, तुम्ही कुठल्या कंपनीमध्ये कामाला आलेली माणसं नाही. आज जे जे पदाधिकारी इथे नियुक्त होतील ते प्रत्येक जण स्वतः एक कार्यकर्ता आहे, स्वतः एक नेता आहे आपल्या लोक समाजाचा, की बाबा माझ्यावर माझ्या समाजाच्या उद्धाराची जबाबदारी दिलेली, माझा समाज बदलला पाहिजे यासाठी माझी काहीतरी जबाबदारी आहे. आपल्या गावामध्ये एखादी वास्तू असेल, शाळा असेल, समाजगृह असेल, त्याच्यावर कोणी दगड मारली, घाण केली का आपण लय बोलतो ना, ए सगळ्यांची आपली वस्तू होती किंवा गावाची आमची आपली, बरोबर ना? तसं हा समाजाला डॅमेज करायचं काम चालू आहे. वेगवेगळ्या पद्धतीने डॅमेज केलं जाते, दिशाभूल करून, जातीभेद करून, राजकीय थापागप्पा मारून, बरोबर, धर्माच्या नावावर भेदून. आपल्याला सांगायचं आम्हाला या गोष्टी हा आमची प्रायोरिटी नाही. माझ्या आदिवासी कष्टकरी गरीब बांधवांचा पोरगा शाळेत गेला पाहिजे. माझ्या प्रत्येक आदिवासी कष्टकरी माणसाला गरज पडेल तेव्हा रोजगार मिळाला पाहिजे आणि गरज पडेल तेव्हा आरोग्याचा अधिकार मिळाला पाहिजे. आरोग्य, रोजगार, शिक्षण हे सगळ्यात आजच्या घडीला महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. रोजगार असेल तर आपला सन्मानाने जगणं आपोआप येतं. तुम्हाला रोजगार असेल, चांगले पैसे आले का तुमचं आपोआप जगणं सन्मानाने होतं. त्यामुळे शिक्षण, रोजगार, आरोग्य, आपल्याला तडफडून मरणारी आपली बालकं, आपली लोकं याच्यावर बंदोबस्त करायचा आहे. कोट्यावधी रुपये शासनाच्या आरोग्याला येतात ना, जातात कुठे, हा प्रश्न त्यांना आपण विचारायचा आहे. एक एक डॉक्टरला लाख लाख, दीड दीड लाख रुपये पगार आहे, तुम्हाला माहिती आहे? पीएससी मधल्या एल एच जे क्लर्क असतात ना, ते रजिस्टर लिहितात, त्यांना ऐंशी ऐंशी हजार रुपये पगार आहे. त्या दृष्टीने आपल्याला सेवा मिळते का हो? या अँब्युलन्सचे ठेके घेऊन एकशे आठ वाले जे बीव्हीजे वाले करोड रुपये घेतात, पण आज पण आपली बाईला न्यायची तर आपल्याला झोली बांधायला लागते. ही परिस्थिती बदलायची असेल तर तुम्हाला एकत्र यायला लागेल आणि तुम्हाला एकत्र येऊन चालणार नाही तर तुमच्यासारखे तरुण आपल्याला अजून एकत्र करायला लागतील, जे ध्येयाने पछाडलेले आहेत, जे पेटून उठलेले आहेत की जे होईल ते जाईल, आम्हाला मारा, जोडा, जेलमध्ये टाका, आमच्यावर गुन्हे दाखल करा, आमच्यावर हल्ले करा, आम्ही आता लढाई थांबवणार नाही. ही क्रांतीची लढाई. ऐंशी वर्ष थांबलो ना आम्ही, ऐंशी वर्ष आम्ही सहन केलं, अजून सहन करायचं का? हे बदलण्यासाठी आपल्याला लढायचंय. मला वाटतंय का तुम्ही सगळे लढण्याच्या उर्मीतले आहात. कमी असले तर चालतील, पळकुटे सैनिक नको आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांगितलंय? राहिले ते मावळे, गेले ते कावळे. आपल्याला पळणारे कावळे नको. बोटावर मोजण्या इतके कार्यकर्ते असले तरी चालतील, त्यांना घेऊन आपण लढाई लढू, त्यांना घेऊन आपण पुढे जाऊ आणि त्यांना घेऊन आपण ही परिस्थिती बदलण्याची मुहूर्तमेढ रोवू. आपण संघटना काढली ना लगेच बदल झाला असं होणार आहे का? पण ते करण्याचा सकारात्मक प्रयत्न आपण करू, एक एक टप्प्याने करू, एक एक टप्प्याने आपण लढाई लढू. आपल्याला कोणाचा बॅकअप नाही, कोणी आपला पाठीराखा नाही, कोणी आपला गॉडफादर नाही, त्यामुळे आपल्याला त्रास होईल, आपल्याला त्रास दिला जाईल, आपल्याला दाबलं जाईल, आपल्याला धमक्या येतील, आपल्याला अडकवण्याचा प्लॅन केला जाईल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आपले पाय खेचले जातील. ती रीत आहे समाजाची. पण त्याने आपण घाबरून जायचं का? त्याने आपण खचून जायचं का? आपल्याला लढावं लागेल. लढाईला, संघर्षाला पर्याय नाही, लक्षात ठेवा. आपण जे काही करतो, तुम्हा मला प्रत्येकाला देवाने दोन हात, दोन पाय, दोन डोळे दिलेले आहेत, दिलेत की नाही? आपल्याला बोलता येतं, चालता येतं. तुम्ही इथपर्यंत आले, या लढाईमध्ये सहभागी झाले.
समाजामध्ये अशी अनेक लोक आहेत की ज्यांना अजून काही मिळालेलं नाही, ज्यांना बोलता येत नाही, बोलण्याचा अधिकार मिळालेला नाही, ज्यांना दोन वेळचं खायला मिळत नाही, ज्यांना आरोग्याचा अधिकार मिळत नाही आणि तडफडून मरतात. तुमच्यावर एखाद्या डॉक्टरने अन्याय केला, तुम्ही भांडू शकता का नाही? तुम्हाला ॲम्ब्युलन्स नाही, तुम्ही संघर्ष कराल, पण गरीब माणूस त्याशी नाही बोलत, तो गपचूप बसतो, सायकलवर खांद्यावर बॉडी नेतो, बरोबर ना? आपल्याला ह्यांच्यासाठी काम करायचं. ये न सोचो हमें क्या मिला है, तुम ये सोचो किया क्या है अर्पण. आता आपल्याला काय भेटणार, तुम्ही आणि त्यांना काय भेटणार हा माझा विषय नाहीये, तर आपल्या समाजाला ज्यांच्यासाठी आपण जगतो किंवा आपलं आहे अस्तित्व, त्यांच्यासाठी आपण अर्पण काय केलं हा प्रश्न स्वतःला विचारा. की मी जन्माला आलो, मी कार्यकर्ता म्हणून मिरवतो, मला लोक ओळखतात, मान सन्मान खुर्ची देतात, मी समाजासाठी काय केलं हा प्रश्न जेव्हा तुम्ही स्वतःला विचाराल तेव्हा तुम्हाला काम करायची उर्मी मिळेल. आणि ते उत्तर तुम्हाला शोधायला लागेल की काय केलं, काय केलं. लोकांना फसवायला आपण स्वतःला फसवू शकतो का? आपण दुनियाला फसवाल, मी फार मोठे मोठा कार्यकर्ता आहे, पण मी स्वतःच्या मनाला फसवू शकतो का? मग तुमच्या प्रत्येकाच्या मनात पाहिजे का मी समाजासाठी काहीतरी केलंय. जिंकणे नंतरचा पार्ट आहे, काय मिळाले नंतरचा पार्ट आहे, पण लढाई आपली मुद्दत आहे, लढाई एकदम आपली खणखर झाली पाहिजे की आपल्याला आपण लढल्याचं समाधान पाहिजे की बाबा विजय काय झाला ते नंतरचा पार्ट आहे, पण आम्ही समाजासाठी, माझ्या घटकासाठी, माझ्या बांधवासाठी, माझ्या भूमिपुत्रासाठी मी प्रामाणिकपणे लढलो, हे समाधान महत्वाचं आहे. आणि ते समाधान जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही आता काम चालू करा. मी तुम्हाला परत सांगतो, आठवड्यातून दोनच दिवस द्या, पण दोन दिवस प्रामाणिक, सहा दिवस तुम्ही तुमचं काम करा, पण त्या दोन दिवसामध्ये लोकांसाठी तुम्ही समर्पित भावनेने काम करा, निस्वार्थी भावनेने, की त्या दोन दिवसात तुम्हाला उपाशी राहायला चालेल की बाबा मी दिवसभर जेवणार नाही, पण मी दहा गावात जाईन, दहा गावातल्या लोकांना भेटेन, त्यांच्या समस्या जाणून घेईन, त्यांच्यासाठी प्रयत्न करेन, त्यांच्यासाठी तालुका कचेरीला जाईन, विजय भाऊला, गणेश भाऊला, रामा भाऊला मी सांगेन की भाऊ यांचे हे प्रश्न आहेत, तहसीलदारला बोला, बीडीओला बोला, पाठपुरावा करा, पण त्या लोकांपर्यंत मी पोहोचेन. एवढं तर आपण करू शकतो की नाही? दोन दिवस आठवड्यातून म्हणजे महिन्यातून तुम्हाला आठच दिवस द्यायचे, महिन्यातून आठ दिवस समाजासाठी आणि बावीस दिवस माझ्या आणि कुटुंबासाठी. काय वाईट आहे? तुमचे आठ दिवस हे समाजाचं चित्र बदलू शकतात, लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही असे हजार दोन हजार लोक याल आणि असे आठ आठ दिवस द्याल तेव्हा ते दिवस झाले किती? आठ आठ सोळा सोळा हजार दिवस लोकांसाठी तुमचे व्यतीत होतील आणि मग आपल्या समाजाला खऱ्या अर्थाने दिशा मिळेल. अजूनही आपल्याला दिशा मिळालेली नाही, आपल्याला भरकटवलं जात आहे, आपल्याला वेगवेगळ्या माध्यमात गुंतवलं जात आहे, पण आपल्या भविष्याचा विचार केला जात नाही. त्यामुळे आपल्याला आता ही लढाई ही लढाई आपल्याला निर्णायक लढायची. आता परत ऐंशी वर्ष थांबायची तुमची इच्छा आहे का? चाळीस वर्ष थांबायची इच्छा आहे का? मी तुम्हाला सांगतो, मोखाड्यातले सगळे प्रश्न सुटत असतील किंवा मोखाड्यामध्ये तुमचं सगळं आलबेल असेल तर मोखाड्यातली संघटना आपण बंद करू. आपण मोखाड्या संघटना नाही करायची गणेश भाऊ. जर लोकांचे प्रश्न सुटत असतील, काय अन्याय नसेल, अत्याचार नसेल, समस्या नसेल, तर आपण काय संघटना करायची? माझं म्हणणं आहे संघटना दहा वर्षात बंद करायची वेळ आली पाहिजे आपल्याला. दहा वर्षात संघटना बंद करू का? तर दहा वर्षामध्ये सगळे प्रश्न सोडून टाकू आपण.
दहा वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न सुटला, रोजगाराचा सुटला, आरोग्याचा सुटला, शिक्षणाचा सुटला. काय संघटनेची गरज आहे भावेश? संघटना कशाला करायची आपण? जर लोक सुखा समाधानात राहत असतील तर आपल्याला संघटना करायची गरज नाही. पण जर लोक वेदनेत असतील, लोक दुःखात असतील, लोकांना त्रास असेल, लोकांवर अन्याय अत्याचार असेल तर आपल्याला संघटना करावी लागेल आणि तर संघटना आपल्याला ताकदीने करावी लागेल. त्याप्रमाणे तुम्ही काम कराल याची मला अपेक्षा आहे. तुम्हाला माझं बोलणं पटलंय असं गृहीत धरतो. तुमच्यापैकी कोण कोण या पद्धतीने काम कराल तर एकदा हात वर करा. सगळे कराल ना? बघा, आपल्याकडे कॉम्बिनेशन आहे. आपल्याकडे ज्येष्ठ माणसं पण आहेत, आपल्याकडे तरुण पोरं पण आहेत, आपल्याकडे अनुभव असलेली माणसं पण आहेत. म्हणजे अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन असेल तर मोखाड्यामध्ये आपल्याला आपला हात कोणी धरणार नाही. तुम्ही सगळे ताकदीने काम कराल अशी मी अपेक्षा बाळगतो. जेव्हा जेव्हा संघर्षाची लढाईची वेळ येईल मी तुमच्या पुढे असेल, तुमच्या सोबत असेल. लाठी काठी खायची वेळ तुमच्या पुढे असेल, यांना माझा स्वभाव माहीत आहे. तुरुंगात जायची वेळ असेल पुढे येणार, मागं पडणार नाही. आम्ही जिंकण्याची गॅरंटी देत नाही, पण लढण्याची गॅरंटी नक्की देऊ आणि लढाई आपण चांगली करून आपल्या समाजाचं चित्र बदलण्यासाठी आपण प्रयत्न करू अशी मी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जिंदाबाद.